मेन्स्ट्रुएशन सुरू आहे, मासिक पाळी सुरू व्हायच्या आधी जो हॉर्मोन्स मधला बदल असतो स्त्रीच्या शरीरातला, त्याच्यामुळे तिच्या मानसिक, शारीरिक सगळ्या स्वास्थ्यात बदल घडतो. मुख्य ती चिडचिडी होते, उगीचच चिडायचं, उगीच रडू येतं किंवा घुमेपणाने बसून राहायचं, असं बऱ्याच मुली करतात. हे झालं मानसिक. पण शारीरिक म्हणजे खूप जणींना पोट दुखतं, म्हणजे इतकं की त्या गडाबडा लोळतात. बऱ्याच जणी कॉलेजला, ऑफिसला जाऊ शकत नाहीत. आणि हे दरवेळेला होतच असं नाही, पण ज्यांना होतं त्यांना बहुतेक जणींना हे होतं. त्यामुळे ह्याला प्रीमेनस्ट्रुअल सिंड्रोम म्हणतात. म्हणजे मेन्सेस यायच्या आधी एक 3-4 दिवस ते अनुभवता येतं त्यांना. आणि मग एकदा पिरियडचा फ्लो सुरू झाला, मासिक पाळीचा स्राव, की मग एक दुसऱ्या दिवसापासून त्या खूपच ठीक होतात. पण पहिल्या दिवशी पोट दुखतं, ब्लिडिंग होत नाही, असं सगळं चिडचिडेपणा वाढतो, अस्वस्थ होतात सगळ्या या. आणि साधारण 20 ते 30% मुलींना किंवा स्त्रियांना हा त्रास होतो, सगळ्यांना होत नाही. आणि हा त्रास घालवायला जर योगासनं नियमित केली किंवा कुठलाही प्रकारचा एक्सरसाइज केला तर हा त्रास खूप आटोक्यात राहतो. पूर्ण जाईल असं नाही, जिला होतो तिला होतोच, पण एवढ्या विकोपाला जात नाही. ते हॉर्मोन्स, प्रत्येकाच्या शरीरातली हॉर्मोन्सची पातळी वेगळी असते. इस्ट्रोजेन आणि प्रोजेस्ट्रॉन अशी दोन हॉर्मोन्स असतात. ती ह्याच्या पाळी यायच्या आधी प्रोजेस्ट्रॉनची हॉर्मोन म्हणजे LH आणि FSH असं आम्ही म्हणतो त्याला. तर LH ची पातळी खूप वाढते आणि एकदम कमी होते आणि मग सुरू होतं, पिरियड सुरू होतात, दोन्ही हळूहळू हळू कमी होऊन. ते काही काहींच्या ह्याच्यात ती हॉर्मोन्सची पातळी कमी जास्त म्हणजे जास्तच राहते. त्यामुळे हे सगळं इस्ट्रोजनची पातळी जास्त असली की हा त्रास खूप होतो. आणि पोटदुखी तर बहुतेक जणींना, म्हणजे जर 20-30% जणींना प्रीमेनस्ट्रुअल सिंड्रोम असेल तर त्यातलं 70% मुलींना पोटदुखी ही असतेच असते. कारण मेन त्याचा त्रास काय असतो, बऱ्याच जणींचं स्त्री योनिमार्गात म्हणजे हे युट्रस गर्भाशयाचं तोंड बारीक असतं, त्याच्यामुळे पण ते होतं. किंवा हल्ली अजून एक नवीन आम्ही ऍड केलंय त्याच्यात की एंडोमेट्रिओसिस असं, म्हणजे त्याच्यामुळे पण हा बऱ्याच जणींना त्रास होतो. आणि ते अनमॅरिड असताना म्हणजे लग्न झालेलं नसेल तर आम्ही काही खूप इन्व्हेस्टिगेशन करू शकत नाही. त्यामुळे मग फक्त आम्ही पेन किलर देऊन त्यांना सांगतो की 1-2 दिवस तेवढं सहन करा, पेन किलर घ्या, हॉट वॉटर बॅगनी शेका, एवढेच घरगुती उपाय करायचे.
की पिरियड यायच्या आधी 2-3 दिवस त्यांना ते जाणवायला लागतं. त्या अस्वस्थ होतात, पोटात गच्च गच्च होतं, गॅसेस होतात. काहींना खूप वारंवार लघवीला होते, काही काहींना संडासला जावं लागतं, कारण नसताना काही खाल्लं की चालल्या असंही होऊ शकतं. ही सगळी कारणं आहेत. आणि अस्वस्थता आणि चिडचिडेपणा हा तर 80-90% जणींना होतो. किंवा खूप आपण कोणाला नकोच आहे असं वाटणं, की नको हे पीडाच नको, मानसिक जास्त होतात त्या आधी अस्वस्थ, मग ते पोटदुखी वगैरे सुरू होते. आत्ता सांगितल्याप्रमाणे 1-2 दिवस टिकतं. पहिली पाळी सुरू झाली की 2 दिवसानंतर पूर्णपणे गायब होतं. ते पूर्ण 3-4 दिवस असं राहत नाही. पहिल्या दिवशी मॅक्सिमम असतं, आदल्या दिवशी जास्त असतं. पाळी सुरू झाली, फ्लो व्यवस्थित सुरू झाला की ते आपोआप कमी होतं. मग त्यांना गोळ्या पण घ्याव्या लागत नाही. एज लिमिट म्हणाल तर शक्यतो तरुणच मुलींना होतं. मूल व्हायच्या आधी नेहमी असं म्हणतात की एक मूल झालं की हा त्रास कमी होतो ते, आणि खरं आहे. कारण काय आहे, गर्भाशयाचं जे तोंड असतं ते कुठल्याही प्रकारे डिलिव्हरी झाली तरी थोडं तरी मोठं होतं. त्यामुळे निदान तिथलं आकुंचन प्रसरण नॉर्मल व्हायला लागतं जरी पाळी यायची असली तरी, जे पहिल्यांदा नसतं. त्यामुळे एक डिलिव्हरी झाली की हा त्रास खूप कमी होतो. आणि तसं बघाल तर 35 पर्यंतच हा त्रास होतो. पण अगदी सुरुवातीला काही काही मुलींना खूप होतो, नंतर तो आपोआप कमी होतो. डिपेंड्स. आणि काही काही ज्या मानसिक ज्या असतात जास्त भावनाप्रधान वगैरे, त्यांना पण हा त्रास जास्त होतो इतर मुलींपेक्षा. पण आम्हाला जे वाटायचं की काही खेळाडू मुलींना त्रास होत नसेल तर त्यांना नक्कीच होतो, खूप जणींना होतो. म्हणजे एरवी आम्ही सांगतो की नियमित व्यायाम करा, व्यायाम करा, पोटाची आसनं करा, त्यांनी काहीही फरक पडत नाही. हा त्रास व्हायचा त्यांना होतोच. फक्त गोळी घेतली आणि व्यायाम केला की थोडा कमी प्रमाणात होतो. त्यांना फक्त पेन किलर देतो आम्ही, पोटदुखीचं औषध आणि हॉट वॉटर बॅग, दुसरं काहीच देता येत नाही, काहीच नाही. म्हणजे ती मॅरिड असो अनमॅरिड असो, दोघांना एकच इलाज आहे, कारण तो आपोआप कमी होणार आहे. फक्त पेन किलर मात्र घ्यावं लागतं. काही काहींना दिवसात 3दा पण घ्यावं लागतं, पण मिनिमम 2दा घेणाऱ्या पण आहेत. बहुतेक जणी 1, 2, 3 अशा गोळ्या घेतातच पहिल्या दिवशी, बाकी काही इलाज नाही त्याला दुसरा. आणि हे DNC झाली की एखाद वेळेला कमी होऊ शकतो, कारण त्यांनी आम्ही खाली डायलेट करतो, म्हणजे ते खालचं तोंड असतं गर्भाशयाचं ते मोठं करू शकतो, म्हणून पण जरा कमी होतो तो त्रास. पण इन जनरल तो खूप त्रास जात नाही ज्यांना आहे त्यांना.
बहुतेकींना होतं, कधी कधी काही काहींना अल्टरनेट सायकलला होतं, पण बहुतेकींना ज्यांना होतो खूप त्रास होतो त्यांना दर सायकलला होतो. काही काहींना कधी कधी एक दोन सायकल आड हा त्रास होतो. एक एकदा ते येऊन जातात, मग त्यांना आम्ही सांगतो की दरवेळेला यायची गरज नाही, ही टॅबलेट घ्यायची. त्यांनी जर नाही त्रास झाला तर ठीक आहे, झाला त्रास तर मग या, नाही तर मग आम्हाला त्यांना सलाईनमधून इंजेक्शन वगैरे द्यावं लागतं. पण त्या तेवढ्या ठीक होतात. काही काही जणी दर महिन्याला रेग्युलर येऊन इंजेक्शन घेणाऱ्या असतात, पण काही काहींना गोळ्यांनी ठीक असतं, म्हणजे त्यांनी इनफ असतं.